लाडक्या बाप्पाविषयी सर्वात जास्त गैरसमज कुठले आहेत माहिती आहेत तुम्हाला? उजव्या सोंडेच्या गणपतीबद्दल. आज ह्या रीलमधून आपण याच गणपतीची पूर्ण माहिती घेणार आहोत आणि त्याबद्दल काय गैरसमज निर्माण झालेले आहेत ते दूर करण्याचे थोडे प्रयत्न करणार आहोत. पूर्वापार चालत आलेल्या उजव्या सोंडेच्या आराधनेमागे असलेली भक्ती बऱ्याचदा ही भीतीपोटी असते. पूजेकरिता कडक आचार न पाळल्यास उजव्या सोंडेचा गणपती पावत नाही, त्रास होतो असा समज आहे. गणपतीच्या सोंडेचा अग्र त्याच्या उजव्या हाताकडे वळले असल्यास तो सिद्धिविनायक व डाव्या वरील हाताकडे वळले असल्यास तो वृद्धिविनायक समजला जातो. त्याचप्रमाणे सोंडेचे टोक त्याच्या उजव्या हाताकडे खाली वळले असल्यास तो बुद्धिविनायक व डाव्या हाताकडे खाली वळले असल्यास तो शक्तिविनायक समजला जातो. या चार विनायकांपैकी सिद्धिविनायक मोक्षसिद्धी देणारा समजला जातो. तुम्हाला जर कोणती सिद्धी प्राप्त करायची असेल तर या विनायकाची पूजा करावी असं सांगितलं गेलेलं आहे. श्री अष्टविनायकांपैकी सिद्धटेकचा श्री सिद्धिविनायक हा श्री विष्णूला सिद्धी प्राप्त करून देणारा होता, म्हणूनच त्याची महती अगाध आहे. श्री गणेश कोणत्याही सोंडेचे असू देत, उजव्या किंवा डाव्या, त्यांची यथासांग व्यवस्थित पूजा होणे महत्वाचे. जेव्हा विशिष्ट सिद्धी किंवा मोक्षप्राप्तीसाठी गणपतीची आराधना केली जाते तेव्हा उजव्या सोंडेचा गणपती घ्यायची प्रथा आहे. म्हणूनच हा गणपती सर्रास आणला जात नाही. नेहमीच्या पूजेला डाव्या सोंडेचा गणपती आणला जातो. म्हणूनच उजव्या सोंडेच्या गणपतीबद्दल गैरसमजच अधिक.